त्याला आपला विजय झालेला आहे सगळ्यांना चपराक दिलेली आहे मोठा असा विजय झालेला काय सांगणार आज आ, जे माझा विजय झाला त्याच्या मला मोठी खुशी माझ्या बरोबर जे लोक होते विजू दादा असेल गणेश दादा असेल चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होती त्या टीमने मला मदत केली माझ्या बरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ठेवून माझ्यावर मी आमदार असताना मला तिकीट दिली मी तेव्हा बोललो होतो साहेब मी एक आमदार आहे आणि मला तुम्ही त्यांनी पोस्ट सांगितलं होतं पस्तीस वर्षाची जे घाण आहे ते तू साफ करू शकतो आणि आज मला आनंद आहे मुख्यमंत्री साहेबने जे सांगितले ते घाण साफ करून दिली त्याच्याबरोबर या माझ्या विरुद्ध मध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्री राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरोधमध्ये बंडोखरी करून आली होती नंदुरबारचा पार्सल होतं आम्ही नंदुरबार मध्ये पाठवून दिला आहे ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल अंगणवाडी ताई असेल माझा रोजगार सेवक असेल किंवा ऑपरेटर असेल पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल हे जेवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय माझ्या विजयने नाही पस्तीस वर्षामध्ये ज्या हे होता त्याच्या आणि ज्यांच्याकडे एक बाजूने जे पैशांची घुमून होती माझी खासदार हिना गाव तिला पैशांची घुर्मी होती ते गुरमी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे म्हणून मला खुशी आहे कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे म्हणून मला जे मतदान दिलं माझ्या जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचा विजय आहे मी माझ्याने मानत ज्या लोकांनी माझ्यासाठी माझे कार्यकर्ता मला खांदाला खांदा केला एक असं वाटतो की जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये मी उभं होतो तेव्हा सुद्धा काही बोंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बोंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गदारी केली मी पंधराशो मताने पडलो होतो आताही દોન તીન લોક સોડ્યા નરે ભારતીય જનતા પાર્ટી હોને હૈના ગા બરાબર ફિર લે પૈસે આ પૈસે ટાકુર નિવડુ યુ એ સ્વપ્ન હોત પણ સામાન્ય ધડગા અકલપાચી જનતાને દાખવ દાદા ગણે દાદા અને તેમણે ટીમ હે ત્યા ટીમને એકદમ ઇમાનદારીને કામ કેમ્પે ચંદુ ભૈયા હોય તેને જે અમારા ડિસિજન દિલા ડિસિજન વ आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो आणि खरं उतरल्यानंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे जे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे म्हणून हा विजय माझ्या नाही माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं सभेमध्ये आपल्याला दर्जा घोषणा केलेली आहे काय सांगितलं बघा मी काम करत राहिलो मी एकोणीशे पंच्याण्णव मध्ये ग्रामपंचायत मध्ये होतो आणि तेथे तिथे पासून पर्यंत आलं मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं आहे तर मी मंत्री, मंत्री बनू शकतो ना ते काय हे नाही मी बनणार आहे हे तुम्हाला सांगून देतो मी मंत्री बनूनच येईल